आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज मत मराठी न्यूज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पन्नास बोअरवेलपैकी सोळा क्रमांकाचे बोरवेल धुळे शहरातील अन्सारनगर पूनम टॉवर तिरंगा चौक येथील लोकार्पण सोहळा परिसरातील मौलवी साहेब यांच्या हस्ते करण्यात आला त्यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इरशादभाई जागीरदार धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलास भाऊ चौधरी सुरेश अहिरे समीर खान चेतन पाटील भूषण ब्राह्मणे अभिजित देवरे महेश भांबरे मोबिन अन्सारी मुस्तफ्पा अन्सारी शब्बीर अहमद रईस अहमद सुफियान अहमद मोहम्मद इक्बाल भैया इम्रान भाई अब्दुल मजीद सुलताना मॅडम शमीम आपा जाहिदा आपा हमीदा आपा जुबेदा आपा जय बुणीचा आपा रेहाणा बाणू हिनाबाजी परिसरातील व ज्येष्ठ नागरिक तरुण मंडळी पक्षातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाममत मराठी न्यूज साठी सोपान दिसले धुळे निशाद भाई जाहिरदार साहब की तरफ से एक फोरी का काम अंजाम हो पाया है हम उनका तहरीर से शुक्रिया अदा करते हैं निशात भाई का बहुत बहुत शुक्रिया तो उन्होंने हमारे मोहल्ले अंशाद नगर पुलिस मास्ट में एक फोरी का इनका किया हमारे मोहल्ले में काफ़ी लोगों को पानी की समस्या थी इस मोहल्ले में कोई मतलब काम के लिए आता भी नहीं जल्दी इसलिए हम जागरदार साहब के पास में गए उन्होंने हमारी ड्राइवरी की और हमें महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका